आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी व अपडेट पाहण्यासाठी MJ न्यूजला सबस्क्राईब करा आणि बाजूला असलेल्या बेल आयकॉनवर प्रेस करा. सदैव ताज्या बातम्यांसह जुळून रहा MJ news.
नमस्कार, आपण बघत आहोत MJ news. जाणून घेऊ परिसरातील काही विशेष घडामोडी. मी आपल्यासोबत dadarao wagh. जामनेर तालुक्यातील पळासखेडा बुद्रुक शिक्षण संस्थेत अनुसूचित जातीच्या शिक्षकाचा अपमान, मुख्याध्यापिकेविरोधात गुन्हा, पोलिसांची चौकशी सुरू. शिक्षणाच्या नावाखाली चालणाऱ्या भेदभावांच्या घटना समाजाला काळं करणाऱ्या आहेत. जामनेर तालुक्यातील पळासखेडा बुद्रुक येथील जैन इंटरनॅशनल स्कूलमधील मुख्याध्यापिकेविरोधात अनुसूचित जातीच्या शिक्षकांचा अपमान केल्याचा गंभीर आरोप झाला आहे. नेमके प्रकरण काय आहे ते आपण ग्राफिकच्या माध्यमातून जाणून घेऊया. यावल येथील रहिवासी भूषण शहाजी चव्हाण यांनी शिक्षक पदासाठी अर्ज केला. समाजाचे नाव समजताच मुख्याध्यापिकेने जातीवाचक बोलले आणि नोकरी नाकारली. मुख्याध्यापिका खान यांनी संपूर्ण फाईल तपासून नोकरी नाकारली. अनुसूचित जाती अत्याचार प्रतिबंधक कायद्यानुसार जामनेर पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्यात आला. फिर्यादी भूषण चव्हाण यांची MJ न्यूजवर तटस्थ प्रतिक्रिया देण्यात आली. माझ्यावर समाजाला बघून अन्याय झाला आहे. शिक्षण क्षेत्रात असा भेदभावाला जागा नाही. आम्ही न्यायासाठी न्यायालयीन लढाई लढणार आहोत.
मी एप्रिल महिन्यामध्ये तिथं इंटरव्ह्यूला गेलो होतो. त्यांनी मला सिलेक्ट केलं होतं. डॉक्युमेंट्स ओरिजिनल माझे जमा केले होते इंटरनॅशनल स्कूलला आणि जूनला 16 जूनला शाळा चालू होईल तेव्हा तुम्ही यायचं. पण मग जेव्हा शाळा चालू झाली त्यांनी मला कॉल पण नाही केला, म्हणजे काहीच इन्फॉर्मेशन दिली नाही की कधी जॉईन करायचं आहे. आणि मी त्यांना कॉल करत राहायचो की कधी जॉईन करायचं आहे वगैरे वगैरे असं. तर ते मला उडवाउडवीची उत्तरं द्यायचे की सर हम आपको बताएंगे, कॉल करेंगे, तब आ जाना आप. आणि मी त्यांना विचारायचं तरी की फिक्स आहे ना, तर ते नाही म्हणायचे की फिक्स आहे, हम आपको बताएंगे. मग मी इथं आलेलो, शुक्रवारी आलेलो जैन इंटरनॅशनल स्कूलला. तर तिथं लोढा मॅडमांना भेटलो अगोदर. तर त्यांनी पहिले तर नाही म्हटलं की प्रिन्सिपल मॅडम भेटणार नाही. त्यांना रिक्वेस्ट केली, मग ते घेऊन गेले मला तिथं प्रिन्सिपल मॅमकडे. प्रिन्सिपल मॅमला विचारलं की मॅडम जॉईनिंग कधी देणार? मग त्या उडवाउडवीचे उत्तर देऊ लागले की हम हमारे पास अभी स्टुडंट्स नहीं है, दिवाली के बाद देखेंगे. त्यांना म्हटलं आपण कॉन्ट्रॅक्ट साईन केलेला आहे मॅडम, कॉन्ट्रॅक्टमध्ये तर जून 2025 ते एप्रिल 2026चा कॉन्ट्रॅक्ट आहे. मग तर त्यानुसार मला आता जॉईन करून घ्या म्हटलं, कारण की माझी यावलला क्लास होते, मी ते सगळं बंद केलेलं आहे, कारण की मला इथंच शिफ्ट करायचं होतं. तर ते म्हणाले मैं क्या करू फिर म्हणे, उसको मत बता. मग मी कॉन्ट्रॅक्टवरती बोलत होतो की आहे आपला कॉन्ट्रॅक्ट तर करून घ्या. मग त्यांनी लोढा मॅडमला बोलवलं, मग इसकी फाईल निकाल म्हणे. माझी फाईल घेतली, ती फाईलला चाळलं त्यांनी थोडा वेळ आणि ते जे कॉन्ट्रॅक्टचे पेपर होते ते तिथून काढले फाईलमध्ये आणि फाडले, फाडून टाकले. म्हटलं मॅडम हे काय म्हटलं, असं काय बिहेवियर आहे, तुम्ही काय का फाडतायत म्हणे. म्हणे ओरिजिनल डॉक्युमेंट्स भी ले ले, नहीं तो वो भी मैं फाड़ डालूंगी और तेरा करिअर बर्बाद हो जाएगा. म्हटलं मॅडम हे काय करायचं मला तुम्ही सांगा ना, तुम्ही मला अगोदर सांगायला पाहिजे नव्हतं तसं की तुला जॉईन करणार आहे, मी तुम्हाला रिक्वेस्ट नाही केली होती म्हटलं. तर मी आता काय करायचं, कुछ भी करले म्हणे, मांगे मांग के खाले म्हणे, असं थोडंसं जातीवाचक बोललं. तर मग मी त्यांना म्हटलं की मॅडम हे चुकीचं आहे आणि मी याच्या विरुद्ध लिगल ॲक्शन घेईल.
नेमकं काय वाक्य बोलले? वाक्य सविस्तर बोला, काय बोलले ते मॅडम?
ते मॅडमांना मी असं बोललो की मॅडम मी आता काय करायचं, मला जॉब नसणार आहे आता, सगळ्या शाळा फुल आहेत. त्याने कुछ भी कर म्हणे, मांगे मांग के खा लेना.
आता नेमकी तुमची काय मागणी आहे?
माझी मागणी अशी आहे की जो काही आपला कायदा आहे, कायद्यानुसार सगळ्या प्रोसेस झाल्या पाहिजे, फेअर प्रोसेस झाल्या पाहिजे आणि योग्य ती कारवाई केली पाहिजे आणि त्या ॲक्टनुसार जे काही त्यांना शिक्षा वगैरे असेल ते व्हायला पाहिजे आणि त्याचं कम्पेन्सेशन मला मिळायला पाहिजे, कारण की आता मी अनएम्प्लॉईड होऊन गेलेलो आहे वर्षभरासाठी.
सध्याचा उदरनिर्वाह कसा चालतो तुमचा?
कसंच नाही म्हणजे
आज जळगाव जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक यांच्या निर्देशानुसार प्रकरणाची गंभीर दखल घेण्यात आली. पाचोरा येथील उप पोलीस अधीक्षक यांनी पळासखेडा बुद्रुक येथील जैन इंटरनॅशनल शाळेला भेट देऊन पंचनामा करून चौकशी करण्यात आली. पोलिसांकडून सखोल तपास सुरू असून दोषीवर कठोर कारवाई होईल अशी माहिती मिळत आहे. मुख्याध्यापिकेशी संपर्क साधण्याचा प्रयत्न झाला, मात्र प्रतिसाद मिळालेला नाही. मागील महिन्यात याच शिक्षण नगरीचे महानायक दरोडा प्रकरणात मास्टरमाइंड ठरले आहेत. ते अद्याप फरार आहेत. आता मुख्याध्यापिकेवर अनुसूचित जातीविरुद्ध वक्तव्याचा आरोप. शिक्षण क्षेत्र गुन्हेगारीच्या सावटाखाली असल्याची समाजात चर्चा सुरू आहे. मुख्याध्यापिका खान यांनी अनुसूचित जातीच्या शिक्षकाचा अपमान का केला, नोकरी का नाकारली, यामागे कोणाचे षडयंत्र आहे, यामागे शिक्षण समितीतील मास्टरमाइंड आहे का, याविषयी चर्चा जामनेर शहरात मात्र बघायला मिळत आहे.
सांगितलं की तुम्ही काल परत मी जेव्हा स्कूलमध्ये गेलो होतो त्यांनी कॉल केलेला की तुम्ही या, आपण इथं तुमचं जे मॅटर आहे ते आपण सॉर्ट आउट करून घेऊ व्यवस्थित. त्या दृष्टिकोनातनं मी माझ्या मित्रासोबत गेलो. तर अगोदर ते म्हणे तूच एकटा जा डायरेक्टरच्या रूममध्ये, तुझ्या मित्राला नेऊ नको.
शिक्षण मंदिरात भेदभाव होतोय, दोषींवर कारवाई होणार का, समाजाला न्याय मिळणार का, याकडे सर्वांचे लक्ष लागून आहे.
पण मी त्याला घेऊन गेलो की चल माझ्यासोबत तू पण. तिथं मी चेअरवरती बसलो, डायरेक्टरच्या पुढे 3 चेअर होत्या, मधल्या चेअरमध्ये बसलो.
MJ news या प्रकरणावर बारीक लक्ष ठेवून आहे.
5-10 मिनिटांनी त्या मॅडम आल्या आणि माझ्या शेजारी उभे राहून मला म्हणतात की उठ, यहाँ से उठ म्हणे, यहाँ क्यों बैठा है, चल निकल, तेरी लायकी क्या, उधर बैठ म्हणे.
सत्य, सामाजिक आणि न्यायासाठी फक्त MJ news. पुढील अपडेट बघण्यासाठी MJ news channel.